हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना झटपट तयार होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्या बघणार आहे. टिफिनला देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. घाईच्या वेळी तुम्ही झटपट या अगदी 5 मिनिटात या बटाट्याच्या काचऱ्या तयार करू शकता. त्यासाठी बघा मी इथे 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. आता तुम्हाला जशा साईजमध्ये हवं तशा साईजमध्ये तुम्ही याला कापून घेऊ शकता. मी या पद्धतीने कापून घेतलेले आहेत किंवा तुम्ही अगदी बटाटा असा लांब लांब कापून सुद्धा या बटाट्याच्या काचऱ्या करू शकता किंवा गोलाकार चकत्या ठेवून सुद्धा या बटाट्याच्या काचऱ्या करू शकता. आता हे आपण पातळ कट करून घ्यायचे जेणेकरून तो लगेच वाफरला जातो, अगदी 5 मिनिटात छान शिजला जातो. तर या पद्धतीने बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही लांब लांब सुद्धा याच्या काचऱ्या करून घेऊ शकता. तर इथे मी 2 बटाटे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. इथे बघा साधारणपणे 1 चमचा मी इथे तेल घालून घेतलेलं आहे. बटाट्याच्या काचऱ्यांसाठी खूप जास्त तेल वापरायचं नाही, नाहीतर तेल त्या काचऱ्यांमधून बाहेर येण्याची शक्यता असते. तर इथे बघा मोहरी घालायची अर्धा चमचा, मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्याच्यानंतर यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता हे सगळे जिन्नस तुम्हाला लो फ्लेमवर छान एखाद मिनिट परतून घ्यायचेत आणि त्यानंतर यामध्ये आपण बारीक कापून घेतलेला बटाटा घालायचा आहे. अगदी घाईच्या वेळी तुम्ही झटपट या बटाट्याच्या काचऱ्या तयार करू शकता. वरण भाताबरोबर साईड डिश म्हणून एक नंबर लागतात किंवा तुम्ही टिफिनला द्यायला सुद्धा एक छान पर्याय आहे. तर आता इथे बघा कापून घेतलेले सगळे बटाट्याचे जे काप होते ते मी घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला छान परतून घ्यायचे, साधारण 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचे आहे. मी लाल तिखट लगेच घालणार नाहीये. यावर आता आपल्याला झाकण घालायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनिटाची छान वाफ काढून घ्यायची. इथे बघा साधारण 1 ते 1.5 चमचा मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता या पाण्यामुळे छान वाफेवर ह्या बटाटा छान शिजला जातो. आता एक साधारण 5 मिनिटं मी या बटाट्याला शिजवून घेतले आणि तुम्ही बघू शकता भन्नाट छान आपला बटाटा शिजला गेलाय. अगदी बघण्यावरूनच समजते की बटाटा मस्त शिजला गेलाय. तुम्हाला मी एक फोड चमच्यावर घेऊन दाखवते. बघा या पद्धतीने छान आपला बटाटा शिजला गेलाय. आता बटाट्याच्या काचऱ्या करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की बटाटा आपल्याला खूप जास्त शिजवून घ्यायचा नाहीये. तर या पद्धतीने आपला मस्त बटाटा इथे शिजला गेलाय. आता यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. इथं बघा मी चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर घातली आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला धने जिरे पावडर घालायचे आहे.
तर तुम्हाला हवं असेल थोडासा गरम मसाला तुम्ही घालू शकता, अगदी थोडासा चाट मसाला घालू शकता, लिंबाचा रस घालू शकता. खूप छान वेगवेगळ्या पद्धतीने या बटाट्याच्या काचऱ्या आपण झटपट तयार करू शकतो. आता हे मसाले घालून झाल्यानंतर साधारण 1 ते 2 मिनिट मंद आचेवर आपल्याला या काचऱ्या छान परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी झटपट 5 मिनिटात या भन्नाट झणझणीत अशा बटाट्याच्या काचऱ्या खाण्यासाठी तयार आहेत आणि किती छान दिसतायत, झटपट तयार होतात आणि चवीलाही भन्नाट लागतात. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की या बटाट्याच्या काचऱ्या ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि रंगही किती अप्रतिम आलाय तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने अगदी 5 मिनिटात या तयार होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्या झटपट आणि अगदी सोपी रेसिपी आहे. आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे आपल्या मस्त झणझणीत भन्नाट झटपट तयार होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, डाळ भाताबरोबर साईड डिश म्हणून खाऊ शकता किंवा अगदी लिंबाचा रस घालून तशाच या बटाट्याच्या काचऱ्या खाल्ल्या तरी भन्नाट लागतात. बघू शकता किती अप्रतिम दिसतायत. तर अशा पद्धतीने इथे आपल्या झटपट तयार होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्या खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या झणझणीत अशा चटपटीत अशा झटपट तयार होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान राहा आणि छान छान रेसिपी ट्राय करत राहा. बाय.